केले असतील तर माझं मुळातच म्हणणं असं आहे की पैसे आले गेले ह्याची तुम्ही काळजी करू नका. सगळ्यात मेन तुम्ही काळजी याची करा, आपली स्वतःची काळजी घ्या. तुम्ही ते ज्या पद्धतीने सांगतात की सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत, किंवा तुम्ही त्यांचं कुठल्याही प्रकारचं जर स्टेटमेंट घेतलं तर त्यांचं स्टेटमेंट काय असतं की ते संग्रामभाई यांच्या विरोधात काहीतरी बोललेलेच असतात. मुळातच माझं म्हणणं असं आहे की हा तुम्ही तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याशी साधलेला हा संवाद समजा तुम्ही. ह्या संवादातून आमचं असं म्हणणं आहे की जे समोरचे 10-15 लोकांना काय आमदार व्हायचे ते ह्यांनी संग्राम भाईची रेष वाढण्यापेक्षा किंवा त्यांच्या नावाची बदनामी करण्यापेक्षा आपण समाजासाठी काय काम करतोय किंवा आपण समाजासाठी काय काम करणार आहोत आणि आपण समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत कसे जाणार आहोत आणि कसं नागरिकांना तुमचं म्हणून पाठवून सांगणार आहोत, ही जर तुम्ही भूमिका घेतली तर ती लोकशाहीला चांगली राहील. आणि हे जे तुम्ही सांगता की नगर शहरामध्ये खड्ड्याचा विषय घेता किंवा नगर शहरामध्ये रस्त्याचे विषय घेता, अरे बाबा हो, या नगर शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात निधी, इतक्या मोठ्या प्रमाणात विकास काम हे नगरकर प्रथमतः बघत आहे. आणि याच्यातलीच एक गोष्ट अशी आहे की समजा आपण आपलं स्वतःचं घर जर उद्या बांधायला काढलं तर थोडा का होईना आपल्याला ते घर बांधण्याचा त्रास त्या ठिकाणी होत असतो. आणि एकदा घर झाल्यानंतर आपण आपल्या घरात सुखाने आनंदाने वावरू शकतो आणि राहू शकतो. तशाच प्रकारचे एक काम आहे नगर शहर हे आमदार संग्राम भाईंनी बांधायचं काम चालू केलेलं आहे. आणि त्याचं उदाहरण हे आपल्या सगळ्या रस्त्याने आपण पाहतो, ज्या ठिकाणी काही ठिकाणी आता रस्ते झालेत बी, काही ठिकाणी काही प्रमाणात ओपन केलेत बी, त्या रस्त्यावरून गेल्यानंतर तुम्हाला तरी पत्रकार म्हणून असं वाटतं का की ह्या रस्त्याला 15-20 वर्षावर धक्का लागेल? अशा प्रकारचं चांगलं काम या नगर शहरात प्रथमच चाललं आहे. आणि यांच्या म्हणजे पोटचूळच यांना एवढा आहे की ह्या विकास कामांना ह्या त्यांच्या लोकांचे असल्या त्यांच्यावरचं प्रेम ह्याची भीती त्यांना आहे आणि म्हणून ते असे चुकीचे आरोप करत असतात. आणि मुळातच त्यांचं म्हणणं आहे की बा जे ताबेमारीच्या प्लॉटच्या संदर्भात बोलत असतात किंवा बाकी इतर काही विकास कामाबद्दल बोलत असतात, माझं म्हणणं असं आहे की तुम्ही दाखवून द्या ना कुठं ताबेमारी, तुम्ही दाखवून द्या कुठं कोणाची ताबेमारी आहे. आणि या व्हिडिओमधून आम्ही आवाहन करतो, जर कोणाच्या प्लॉटवर कोणाची कोणी जर ताबेमारी करत असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधा, आम्ही तुम्हाला तुमचे कागदपत्र क्लिअर असतील, तुमच्या नावावर प्लॉट असेल, उतारा असेल किंवा तुम्ही अडचणीत असताल, ते एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आम्ही तुमच्या नगर शहरामध्ये कोण ताबेमारी जर करत असेल तर आम्ही तुमच्यासोबत उभा राहू, असं मी आपल्या या ठिकाणी आवाहन करतो. त्याच्यामुळं ताबेमारीचा विषय येत नाही. त्यांचं म्हणणं येतं की दडपशाही आहे, ताबेमारी आहे, गुंडगर्दी. अरे बाबा हो, जर अशा काही गोष्टी असत्या तर तुम्ही एवढे 10, 12, 15 समोरचे लोक आहेत, वेगवेगळे वेगवेगळे आमदार आहेत तुम्ही, तर तुम्ही बोलतायच ना.
तुम्ही कुठं बी जाऊन बोलताय ना आज, हा मग समजा दादागिरी असती, गुंडगिरी असती तर मग तुम्हाला बी बोलता नसतं ना. ही लोकशाही आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही लोकांची फसवणूक करू शकत नाही. हा मग असं आहे का समजा की तुम्ही लय शूरवीर झालेत म्हणून तुम्ही भांडतायत? कुठं दादागिरीचा विषय नाही, काहीच नाही. यांना फक्त यांच्या स्वार्थाची भाकरी भाजायची आहे, याचा मागचा एवढाच विषय आहे, याच्या पलीकडे वेगळं काहीच नाही. माझं ते यांना सांगणार आहे की तुम्ही तुमच्या संघाचे 2-5 लोक घेऊन कधी फिरताना तर ह्या लोकांना तुम्ही अगोदर उद्योग धंद्याला लावा आणि सगळ्यात पहिले तुम्ही लागा. म्हणजे काय होईल, तुम्हाला तुमच्या हातात थोडं काम बी राहिलं ना तर हे तुमच्या डोक्याचे 24 तास विष भरलेले आहे, हे कुठेतरी काय होईल बाजूला होईल. आणि सगळ्यात मेन म्हणजे आपण, माझं परत तिथंच म्हणणं आहे की आपण आपली रेष वाढत असताना आपलीच रेष वाढायची असती, दुसऱ्याची रेष खोडण्याच्या नादात आपला वेळ वायाला घालायचा आणि आपलं आयुष्य वायाला घालायचं तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही, त्याने तुमचंच नुकसान होईल. नाही तर तुम्ही अर्धा दिवस काय करा, कुठेतरी चांगल्या तीर्थाच्या क्षेत्राच्या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार जा, 8-10 दिवस शांत चित्ताने ध्यान करा की आपण काय केलं पाहिजे, आपण कुठल्या दिशेने गेलं पाहिजे, आपली दिशा कुठली योग्य आहे. हे अशा प्रकारचं तुम्ही जर स्वतःलाच प्रश्न विचारले, यदा कदाचित तुम्ही ह्या विषयाशी बाजूला होऊन तुम्ही नगर शहराच्या सामाजिक दृष्टिकोनातून नगर शहरासाठी जे योग्य आहे ते तुम्ही काम करताय आणि हे बाकीचे तुमचं काम आहे ते बंद करतात. यांचं तुम्ही प्रोफाईल काढलं, यांचं फक्त संग्राम भाईंनाच विरोध, यांचं कुठल्याही गोष्टी तुम्ही स्टेटमेंट विचारलं यांचं फक्त संग्राम भाईंनाच विरोध, याला खाजगी जर तुम्ही चर्चा केला तर यांचा विरोध संग्राम भाईंनाच. म्हणजे तुमचं टार्गेट भूमिका काय ही तुम्हाला मला असं वाटतं स्पष्ट नाही आहे. त्याच्यामुळे या लोकांनी थोडंसं तुम्ही बी पत्रकार बंधूंनी त्यांना विचारलं पाहिजे की बा ठीक आहे हे जे काम चाललंय पण तुमचं योगदान काय, तुम्ही समाजासाठी काय केले, हे बी तुम्ही त्यांना कदाचित प्रश्न विचारले पाहिजे. राहिला आता तिकडे 10-12 लोकांना आमदार व्हायचे, 15 काही बरेच आकडे आलेत माझ्यासमोर. तर आता मी तर आमदार साहेबाला विनंती करतो, राज्य शासनाला पक्षाचा अध्यक्ष म्हणून विनंती करतो, एक छोटे छोटे कॉलनी वाईज आमदारकीचे मतदारसंघ करता येतील का? आणि करता येत असले तर हे 10-12 लोकांना वेगवेगळे वाटून द्या आणि त्यांचाच मुख्यमंत्री बसवा आणि मग त्यांचंच परत गृह खातं आणि सगळे खाते बसून यांना सगळ्यांना वाटून द्या. हे काय होईल, त्यांचं एकदाचं समाधान होऊन जाईल. शेवटी समाधान बी होणं गरजेचं आहे. अशा प्रकारचं त्यांचं सगळी चाललेली चाल आहे. त्यांनी याच्यातून बाहेर पडून नगरकरांसाठी एक चांगला विचार केला पाहिजे अशी मी या आपल्या प्रेस माध्यमातून आशा व्यक्त करतो.